दबक्या पावलांनी चालायची सवय पोरांनी लावून घ्यायला पाहिजेत, कारण की मी कॉलेजमध्ये असा धपाधप टांगा टाकीत हिंडत होतो का सारे वर्गातले पोर मॅडम माझ्याकडे बघत होत्या. आता तुम्हाला माहिती आहे, Vikya-vlogger आला म्हणजे विषय डायरेक्ट तिथं पंपात असतो. मी सही शिक्के आणायला गेलतो, सरांची सही पाहून सरांना म्हणलं तुमची सही जर चित्रगुप्ताने पाहिली ना त्याच्या सगळं किडण्यात ऑपरेशन व्हायला बसलंय. तर जय श्रीराम पाहुणे मंडळी, मी आहे Vikya-vlogger आणि आजच्या नवीन ब्लॉग मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. साईटवर जाऊन मी एवढा वैतागलोय का आता उठलं तरी माझ्या मनात येतंय जिंदगी झेंडे फिरबी घमंडे, पण म्हणलं ते आपल्या करताच बांधलेलं आहे वाक्य. साईटवर जाऊन वैताग आलाय त्याच्यामुळे म्हणलं आज जरा कॉलेजला जाऊ. डायरेक्ट आवरून भाई कॉलेजला निघलो होतो, म्हणलं आज डायरेक्ट कॉलेजमध्ये जाऊन विषय पंपात करू. पहिल्यांदा गेल्या गेल्या आरशात एकदा तोंड पाहून घेतलं आणि डायरेक्ट सरांपाशी जाऊन बसलो. सरांची सही घ्यायची होती कामावरच्या पोरांच्या कागदपत्रावर, तेवढ्या सरांची सही पाहिली. सरांना म्हणलं सर तुमची सही मी पाहिली म्हणून बरं झालं, चित्रगुप्तान जर पाहिली असती ना डायरेक्ट त्याच्या किडनीत ऑपरेशन झालं असतं. सर म्हणले आता नाही नाद राहिला, विषय पंपात झालाय. आणि भैया मी कॉलेजला असा तसा नव्हतो गेलो, डायरेक्ट ट्रिपल एक्का घेऊन गेलतो आणि मी फुल पार्किंग मध्ये वाजनात बसलो होतो. कोणी कोणी मला पार्किंग मध्ये पाहिलं कमेंट नक्की करा. पार्किंग मध्ये लय मोठा विषय झालेला आहे, पण ते मी ब्लॉग मध्ये नाही जाऊ शकत कारण की कॉलेजच्या पोरण पोरी ब्लॉग बघत येत. तेवढ्या सुरज शेठ भेटले, सुरज शेठ म्हणले येत जा कधी मध्ये. म्हणलं भाऊ आमची जिंदगी फार उलती पालती झाली काय कॉलेजला आता, कारण की आमच्या जिंदगीत कुठून साडेसाती लिंबू फिरलंय काय माहित.
देवा सुखी ठेवतो तिला, जिने माझ्या आयुष्याचा खेळ केला.
ट्रिपल एक्का आणि Vikya-vlogger सध्या एवढे ट्रेंडिंगला आहेत नगरमध्ये का चहाच्या टपरीवर थांबलं तरी चहाच्या टपरीवाला म्हणतोय तू Vikya-vlogger आहे ना. म्हणलं आता नाही नाद राहिला, विषय डायरेक्ट पंपात झालाय. फवारा घेऊन आम्ही घरी आलो ना, आता आमच्या टोळीतले नमुने असे आहेत, त्यांना एक वेळ जेवायला अर्धी भाकर कमी असली तरी जमान, पण जेवल्यावर त्यांना चहा लागतो. बरं ते चहा पियत तर पियत, घरचा नाही पियत, त्यांचा विषय डायरेक्ट पंपात आहे. तुम्हाला माहितीये कार्यकर्ते डायरेक्ट चार पाच किलोमीटर घाट खाली उतरून जातात आणि त्याच्यात आमच्या घरला रोड तर लई नाद आहे आता.